राज्याची विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली. आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनसुद्धा सुरू झालेलं आहे. यात सगळ्यामध्ये राज्यातील विधान परिषदेच्या पाच जागांची निवडणूक प्रक्रिया घोषित झाली. येत्या सत्तावीस मार्चला ती निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळं आपापल्या पक्षांकडून आपापल्या उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. विधानसभेवेळी पाच आमदारांची विधान परिषदेच्या पाच आमदारांची वर्णी ही विधानसभेवर लागली. मात्र आता त्यांचीच जागा, पाच आमदारांची जागा ही खाली असणार आहे. त्यामुळं त्या जागी कुणाची वर्णी लागते तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहताय Laksh Vedhak. विधान परिषदेवरून विधानसभेवर निवडून गेल्यामध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके आणि रमेश कराड यांचा समावेश आहे. शिवसेना शिंदे गटाकडून आमशा पाडवी तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाकडून राजेश विटेकर यांचा समावेश आहे. याच पाच जणांची जागा आता विधान परिषदेवर रिक्त असणार आहे. त्यामुळं यांचाच कार्यकाळ आणि यांच्या जागावर आता नेमका कुणाची वर्णी लागते तेच आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ते भाजपकडे जास्तीचं संख्याबळ असल्यामुळं पाचही जागा भाजपच आपल्याकडे घेऊ शकतात. मात्र युती धर्म म्हणून भाजप तीन तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे प्रत्येकी एक एक जागा असा फॉर्म्युला देऊन आपले उमेदवार रिंगणात उभे केले जाऊ शकतात. मात्र महाविकास आघाडीकडे पूर्ण संख्याबळ नसल्यामुळं ही निवडणूक बिनविरोधच होऊ शकते अशी देखील चिन्ह राजकीय वर्तुळात उद्भवतात आहे. त्यामध्ये आपण प्रथम तर पाहूया शिवसेना शिंदे गटाकडनं कुणाची वर्णी लागू शकते. शिवसेना शिंदे गटाकडनं जर प्रामुख्यानं कुणाचं नाव चर्चेत असेल तर ते सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचं. शहाजी बापू पाटील यांची दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शेकापचे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्याकडनं पराभूत झालेला आहे. शहाजी बापू पाटील हे दोन हजार बावीसच्या शिवसेनेच्या शिंदेच्या बंडावेळी काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या वाक्यामुळं महाराष्ट्रात चांगलेच चर्चेत आले होते. त्यामुळं शिंदेंची दिले शिंदेंची बंडावेळी दिलेली साथ आणि शिंदेंची असणारी निकटवर्ती आता, त्यामुळं सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचे विधानस विधान परिषदेवर वर्णी लागू शकते ते प्रामुख्यानं बोललं जात आहेत. शिवसेना शिंदे गटाकडनं प्रामुख्यानं परिषदेसाठी कुणाची वर्णी लागू शकते यामध्ये दुसरं नाव घेतलं जात आहे ते म्हणजे नुकतेच ठाकरे गटातनं शिवसेनेत आलेले राजन साळवी यांचं. राजन साळवी यांनी दोन हजार चोवीसची निवडणूक शिवसेना ठाकरे गटाकडनं शिंदे गटाच्या विरोधात लढवली होती. राजापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व गेल्या चार टर्मपासनं ते करत आहेत. शिंदेंचे उमेदवार किरण सामंत यांच्याकडनं साळवी यांचा पराभव करण्यात आला. मात्र साळवी यांनी आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांचंही राजकीय पुनर्वसन शिंदे करू शकतात असं देखील राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं विधान परिषदेसाठी वर्णी लागू शकते यामध्ये प्रामुख्यानं पहिलं नाव आहे ते म्हणजे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचं. रुपाली चाकणकर रुपाली चाकणकर यांनी बंडावेळी अजित पवारांची साथ दिली, त्यामुळं त्यांची देखील वर्णी लागू शकते. त्याचबरोबर अजित पवार यांच्याशी असलेली जवळीकता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी असणं हे कुठंतरी त्यांची जमेची बाजू ठरताना दिसते. त्यामुळं रुपालीताई चाकणकर यांचीसुद्धा वर्णी विधानसभे विधान परिषदेवर यावेळेस लागू शकते असं देखील राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. त्यानंतर अजित पवार गटाकडनं दुसरं नाव येऊ शकतं, ते म्हणजे मुळशीचे माजी आमदार देवेंद्र भुयार यांचं. देवेंद्र भुयार यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं लढवली होती. मात्र भाजपचे उमेदवार चंदू यावलकर यांनी त्यांचा पराभव केला. मात्र अमरावती जिल्ह्यामध्ये असलेली राष्ट्रवादीची कमकुवत ताकद याला पाठबळ देण्यासाठी अजित पवार यांच्याकडनं देवेंद्र भुयार भुयार यांचं पुनर्वसन केलं जाऊ शकतं. देवेंद्र भुयार हे अजित पवार यांचे खंदे समर्थक मानले जातात. अजित पवारांशी असलेली त्यांची निकटवर्तीयता ही देखील कुठेतरी त्यांची जमेची बाजू आहे. त्यामुळे देवेंद्र भुयार यांची देखील विधान परिषदेवर वर्णी लागू शकते असं देखील बोललं जात आहे. भाजपकडे पुरेसं संख्याबळ असल्यामुळं भाजपकडे चेहऱ्यांची सुद्धा काही कमी नाही. मात्र त्यामध्ये काही प्रामुख्यानं चेहरे आमच्या समोर येतात, त्यामध्ये प्रशांत परिचारक, राजेंद्र राऊत, राम सातपुते यांचं. मात्र आपल्याला पाच उमेदवार कोण प्रबळ दावेदार वाटतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि Laksh Vedhakला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.